नमस्कार, आपण छान असं एक चोकर बनवतोय. तर इथे मी फूल बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे असे फुलं बनवून आपण छान असं चोकर बनवणार आहोत. तर ते कसं बनवायचं मी दाखवते तुम्हाला आता. खूप सुंदर दिसत आहे. तर त्याच्यासाठी साहित्य बघा, झिरो पॉईंट तीन गेजची तार आहे, अठरा गेजची तार आहे, हा झिरो एम एमचे गोल्डनचे मणी आहेत आणि चार एम एमचे राऊंडवाले मोती आहेत. त्याच्यानंतरनं हे कटर आहेत जे आपले टूल्स, आणि एक क्रिस्टलचा आठ एम एमचा रेड कलरचा मणी घ्यायचा आहे. तो आता माझ्याकडे नाही, मी घेऊन येते. हे बघा, आठ एम एमचा क्रिस्टलचा मणी घेतलेला आहे. तर आता आपण वेळ न वाया घालवता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर याच्या आधी देखील मी पारिजातकचं चोकर बनवायचं कसं ते दाखवलं होतं, तर त्या त्या देखील व्हिडिओला छान प्रतिसाद आलेला आहे तुमचा. आणि आता हे आपण राऊंडवालं सेम तसं त्याच पद्धतीने चोकर बनवणार आहोत. तर येथे तार घेतलेले झिरो पॉईंट तीन गेजची, जी की ते एक तीस ते पस्तीस मी सेंटीमीटर, मीटर नाही, तीस ते पस्तीस सेंटीमीटर एवढी असेल, तर ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना हे गोल्डनचे मणी आहेत. तर हे गोल्डनचे मणी हे बघा, एवढे मणी आपल्याला पंचवीस रुपयाला भेटतात झिरो एम एमचे. तर हे मणी घेतलेले आहेत गोल्डनचे. आणि तुम्हाला जर साहित्य हवे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा, आता आपण येथे मोती टाकून घेतलेला आहे झिरो पॉईंट तीन गेजच्या तारेमध्ये. त्याच्यानंतर आपण हा गोल्डनवाला मणी टाकून घेऊया. हे बघा, आणि हे शेवटी इकडच्या टोकाला न्यायचं आहे आपल्याला, आणि फक्त मोतीला वरून खाली असं आपल्याला हे रिटर्न काढायचं आहे. फक्त मोतीमध्ये घ्यायचं आहे, गोल्डनच्या मण्यामधून घ्यायची नाही आहे. गोल्डनचा मणी वरती सोडायचा आहे, म्हणजे तो असा व्यवस्थित वरती राहील. आणि याच पद्धतीने आपल्याला आणखी मोती टाकून घ्यायचेत. हे बघा, तुम्हाला आणखी कोणत्या कोणत्या ज्वेलरी बघायला आवडतील तर नक्कीच कमेंट करत जावा. हे बघा, आपल्या चॅनलवरती नथचे वगैरे व्हिडिओज भरपूर आहेत. त्याचबरोबर कानातले कसे बनवायचे, मोरपंखाचं वगैरे आपण मंगळसूत्र ते संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. इनविजिबल चेनचे आहेत, भरपूर व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आणखी कोणतं बघायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता नक्कीच. हे बघा, तर इथे हे मोती आहेत, तर हे आठ मोती आपल्याला टाकून घ्यायचेत. तर येथे मी टाकून घेते, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर असं हे बनवून तयार होतं. दिसायला देखील तेवढंच सुंदर दिसतं, बनवायला देखील तेवढंच सोपं आहे, लगेच बनवू शकता. हे जास्त याच्यामध्ये टेक्नॉलॉजी नाहीये. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे. आणि इकडे तार जी सोडलेली आहे तर ती तार आपण एकदम इकडं हे बघा अशी फोल्ड करूया, म्हणजे ती मध्ये मध्ये येणार नाही इकडच्या साईडला. हे तीन मोती टाकून घेतलेत, असेच आपल्याला येथे आठ मोती टाकून घ्यायचेत, तर ते टाकून घेऊया.
नऊ मोती टाकून झालेले आहेत. हे बघा छान असे फ्लावर आपलं थोडंफार दिसत आहे. आणि त्याच्यानंतर आता हा आठ एम एमचा रेड कलरचा क्रिस्टल टाकून घेऊया. आणि हा आपल्याला बरोबर चार मोतींच्या मधून याला एक असा पीळ बसून घ्यायचा आहे. हे बघा, आणि नंतर हे जे आहे इथे आपण तार सोडली होती ती अलीकडच्या मोतीला बांधून घेऊया, म्हणजे काय होईल इथून ते हलणार नाही. तर तार थोडीशी कमी निघाली, कमी सोडली गेली, त्याच्यामुळे इथे व्यवस्थित बसत नाही. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर जास्त ठेवा, जास्त ठेवली की म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही नंतर ते गुंफवायला. हे बघा आता आपण मोती बांधून घेतो. हे प्रत्येक मोतीला आपण राऊंड बनवून घेतोय. आणि जे टोक आहे तर तिथे तुम्हाला दाखवते. इथे बघा तुम्ही बघू शकता दोन मोती, हे बघा हा आणि हा. तर हा या मोतीला डायरेक्ट मी असं बांधून घेत नाही, हा मोती बांधून घेते. नंतर हे बघा हा बांधून घेते. जिथे जॉईंट झालेली आहे तिथं आपल्याला दोन वेळेस बांधून घ्यायचं आहे, दोन्ही टोक जेव्हा एकत्र येतात तिथे. हे बघा आता हे प्रत्येक मोती बांधून झालेले आहेत. हे बघा हे असं देखील तुम्ही होऊ शकता, परंतु हे असं लुक येत नाही याच्यासारखं. याचं बघू शकता तुम्ही एकदम फिनिशिंगमध्ये लुक आलेला आहे. तर सेम आपल्याला तसंच ते फ्लावर बनवायचं आहे. आणि आता हे जे आहे तर याच्यामध्ये आपल्याला आता गोल्डनचे मणी टाकून घ्यायचे त्या तारेतून. आणि किती टाकायचे तर आपण मोती जे आहेत तर ते मोती आठ टाकले होते आणि आपल्याला हे गोल्डनचे मणी आहेत तर ते बारा टाकायचे आहेत. मोजून टाका म्हणजे तुमचं फ्लावर कुठेही चुक चुकणार नाही, बिघडणार नाही. मोजून टाकल्यास एकदम परफेक्टच येईल माझ्यासारखं. जसं मी सांगते तशी जर प्रोसेस व्यवस्थित तुम्ही केली तर तुम्हाला ज्वेलरी बनवताना कुठेही काही त्रास होणार नाही आणि तुम्हाला कुठे क्लास लावायची देखील गरज नाही. जसं मी सांगते तसं जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमची ज्वेलरी एकदम परफेक्टच येणार. तसं तुम्हाला जर तसं नको असेल तर तुम्ही क्लास देखील करू शकता. हे बघा इथे मी दाखवते, आपले मोती टाकून झाले. त्याच्यानंतर येथे आपण बोटाच्या साहाय्याने येथे असा राऊंड बनवून घेतला आणि ही जी तार आहे तर ही इकडे टाकली आणि हे जे आहे तर याला आपल्याला एक पीळ मारून घ्यायचं, म्हणजे हे जे आहे तर राऊंड व्यवस्थित बसेल, मणी हलणार नाहीत. हे बघा, आणि आता काय करूया, हे जे आहे तर त्याला पॅक करूया, गोल्डनचे मणी आणि मोती तर त्याला पॅक करूया. हे बघा इकडून तार घालून इकडून काढून घेते व्यवस्थित. खूप सुंदर दिसत आहे हे. अशाच पद्धतीने तुम्ही बनवू शकता. खूप सोपी प्रोसेस आहे, याला जास्त वेळ देखील लागत नाही. बघू शकताय येथे माझा व्हिडिओ चालूच आहे, मी कुठे स्किप करत नाही किंवा कुठेही स्टॉप करत नाही. मी जसं बनवते आहे तसंच तुमच्यासमोर मांडते आहे.
हे बघा, तार एक्स्ट्राची असते तर ती कट नाही केली तरी चालते, का तर नंतर आपल्याला ते जॉईंट करण्यासाठी तार लागणारच आहे. हे बघा, आपलं फ्लावर रेडी आहे, तुम्ही बघू शकताय खूप फिनिशिंग सहित. या आतला जो राऊंड आहे तर तो देखील एकदम परफेक्टच आलेला आहे आणि साईडचे देखील आहेत तर ते परफेक्ट आहे. पाठीमागच्या साईडने बघू शकता, पाठीमागून देखील एकदम फिनिशिंग परफेक्टच आलेले आहे, बघू शकता. तर आता पुढची प्रोसेस सुरू करूया. तर ही तार घेतलेली आहे, तर ही तार आहे आपली अठरा गेजची, तर त्याला सगळ्यात आधी राऊंड बनवून घेऊया. तर ही तार आहे तर ते आपण आपल्या गळ्याच्या आकाराने घ्यायची आहे. लहान मुलीसाठी बनवताय की स्वतःसाठी बनवताय त्याच्यानुसार त्याची साईज ठरते. लहान मुलीसाठी म्हटलं तर आपल्याला थोडीशी कमी घ्यावं लागेल. आणि येथे हे चार एम एमचे ड्रॉप शेपचे मोती आहेत. येथे राऊंडचे मोती देखील तुम्ही वापरू शकता, परंतु हे ड्रॉप शेपचे छान वाटतात, तर त्याच्यामुळे इथे मी ड्रॉप शेपचे मोती वापरत आहे. तर हे मोती आपल्याला चार मोती टाकून घ्यायचे तिथे. हे बघा, चार मोती टाकून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला हे फ्लावर टाकून घ्यायचं आहे. फ्लावर कसं टाकायचं आहे आपल्याला, तर हे वेज जे असतात आपले, या मण्याचे वेज जे असतात तर त्या वेजांमधून आपल्याला हे वायर टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि खालच्या साईडनेच येईल अशा पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे. वरच्या साईडने गेलं तर त्याचं फिनिशिंग एवढं म्हणावं तसं ते वाटत नाही, दिसत नाही त्याचं फिनिशिंग, त्याच्यामुळे आपल्याला हे खालच्या साईडनेच टाकून घ्यायचं आहे. हे बघा, एक फ्लावर मी टाकून घेतलाय. आणि आता इथे आपल्याला गोल्डनवाले मणी टाकून घ्यायचेत. सॉरी, गोल्डनवाले मणी म्हटले तर आपल्याला इथं मोती टाकून घ्यायचेत राऊंडवाले. तर हे बघा, हे असेच फ्लावर मी बनवून ठेवलेले होते. हे बघा, तर हे आपल्याला चोकससाठी नऊ फ्लावर लागणार आहेत आणि कानातल्यांसाठी दोन फ्लावर लागणार आहेत. तर हे असे आपल्याला फ्लावर बनवून घ्यायचे आहेत. तर हे फ्लावर मी बनवून घेतलेले. तर आता आपण येथे बघितलेलं आहे, एक आपला फ्लावर टाकून घेतलाय. त्याच्यानंतर आपल्याला एक मोती टाकून घ्यायचा आहे राऊंडवाला. त्याच्या ठिकाणी तुम्ही ड्रॉपचा देखील मोती वापरू शकता, परंतु ड्रॉपच्या मोतीला काय होतं की अंतर जो फ्लावरमधला अंतर आहे तर तो जास्त दिसायला लागतो, त्याच्यामुळे इथे मी ड्रॉप शेपचे मोती नाही वापरत, इथे मी राऊंड शेपचे मोती वापरते. आणि आता आपण जसं ते पहिलं वालं फ्लावर आपण अटॅच केलं होतं, जसं की वेजांमधून काढलं होतं, याच्या भरपूर पद्धती आहेत हे फ्लावर अटॅच करायच्या, पण ही सगळ्यात सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. हे बघा, फ्लावर झालं, त्याच्यानंतर ना मोती टाकला, त्याच्यानंतर आणखी एक आपल्याला फ्लावर टाकून घ्यायचं आहे. तर सेम प्रोसेस आप असे आपल्याला फॉलो करायचे आहे जोपर्यंत आपले नऊ फ्लावर टाकून होत नाहीत तोपर्यंत. तर आपण हे अशा पद्धतीनेच नऊ फ्लावर टाकून घेऊया.
याचा शेप थोडासा बदलतो जेव्हा आपण हे तार घालतो तेव्हा. तर पुढे काय करायचं ते सांगते मी. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. हे बघा, हे बघ, इथे थोडासा आकार याचा चेंज झाल्यासारखा वाटतोय, तर इथे याला थोडंसं आपण बोटाने असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि जेव्हा आपण याला पॅक करतो तेव्हा देखील त्याला थोडंसं आपण टचअप देणार आहोत. तर त्याच्यानंतर ना एक राऊंडवाला मोती टाकून घेतला आणि आता आपल्याला नंतर ना हे फ्लावर टाकून घ्यायचं आहे. तर अशा आपण नऊ फ्लावर टाकून घेऊया. येथे आपण नऊ फ्लावर आणि इकडे तीन तीन ड्रॉप शेपचे मोती टाकून घेतलेले आहेत. तर आपण सुरुवातीला चार टाकले होते, परंतु येथे थोडीशी तार कमी पडली म्हणून नंतर आपण दोन्हीकडे तीन तीन ड्रॉप शेपचे मोती टाकून घेतले. हे बघा, खूप मस्त असं दिसत आहे. तर आता आपल्याला याला पॅक करून घ्यायचे आहे. जे तार आहेत तर ते फ्लावर बनवल्यानंतर जे तार राहतात तर ते कट केलेले नव्हते येथे. हे बघा, आता त्याच तारेने आपल्याला हे हे खालच्या तारीला फ्लावर, प्रत्येक फ्लावर आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल, ज्या प्रकारे मी पॅक करते त्याच प्रकारे करायचं आहे आणि दोन्ही साईडने करायचं आहे. खालची तार आणि मोती याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे फ्लावर तुम्ही बघू शकता. आता हे फ्लावर हलत नाहीये. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पॅक करायचं आहे. फक्त याच्यामध्ये टाकून ते सोडायचं नाही. याच्यामध्ये टाकून जर सोडलं तर हे फ्लावर हलणार आणि घातल्यानंतर ना ते उलट सुलट होणार. हे बघा, एक फ्लावर असा होणार, एक फ्लावर असा होणार. त्याच्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित पॅक करूनच घ्यायचं आहे. आणि हा मधला जो मोती आहे तर त्याला मी आता पॅक केलंय. मधल्या मोतीला देखील पॅक करून घेतलंय. त्याच्यानंतर आता हे फ्लावर आहे तर ते फ्लावर पॅक करते. तुम्ही बघू शकताय अशाच पद्धतीने. आणि ही तार आपल्याला इथे वरती ठेवायची नाही, थोडासा आतमध्ये प्रेस करायचा म्हणजे ती तार व्यवस्थित आतमध्ये जाते, कुठेही वरती दिसत नाही. तार जर दिसली तर आपलं फिनिशिंग जातं, त्याच्यामुळे आपल्याला तार कुठेही वरती दिसू न देता हे व्यवस्थित पॅक करायचं आहे. हे बघा, हे दोन फ्लावर पॅक केले. आता इकडच्या साईडने हे पॅक करून घेते. हे फ्लावर पलीकडच्या साईडने पॅक करून झाले. आणि त्याचबरोबर आपल्याला हे आतले जे गोल्डनचे मणी आहेत त्याला थोडासा आकार द्यायचा आहे इथे पॅक करतानाच, म्हणजे ते व्यवस्थित छान दिसतं. ज्यावेळेस आपण फ्लावर तारेमध्ये टाकतो तर त्यावेळेस त्या गोल्डन मण्यांचा आकार थोडासा जातो, त्याच्यामुळे आपल्याला आता आकार त्याला देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सगळे फ्लावर पॅक करून घ्यायचे आहेत. तर चला घेऊया. हे पॅक करून घेतले, तुम्ही बघू शकताय हे पॅक करून घेतलेत. आणि आता ही जी तार आहेत तर ह्या तार आपल्याला कट करून घ्यायचेत. तर हे वरच्या साईडला करायचे आणि मगच तार कट करायचे आहे. जर आपण खालच्या साईडला कट केली तर ते गळ्याला टोचू शकते, त्याच्यामुळे आपल्याला वरच्या साईडला आणायचं आणि मग टक करायचा. तर इथे बघू शकताय हे चोकर आपलं रेडी झालेलं आहे. एक्स्ट्राच्या तार वगैरे होत्या तर त्या पूर्ण कट केलेल्या आहेत आणि दोन्हीकडे इथे आपण राऊंड करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आता हा गोंडा आपण अटॅच करणार आहोत. तर हे गोंडा बघू शकता रेडीमेड आहे, याला असे लॉक आहेत, तर या लॉकने येथे आपण हा गोंडा पॅक करायचा आहे. आणि खूप सुंदर असं आपलं हे चोकर आता रेडी आहे. तर याच्यावरती इयरिंग्स वगैरे बनवायचे आहे तर ते बनवून घेते मी. त्याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, ते बघू शकता तुम्ही. हे बघा खूप सुंदर असं हे चोकर दिसत आहे. नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा.